ओ hi hi Swapnil. Sorry, network problem असल्यामुळे आपण आता क्लिअर येतोय व्हॉइस? क्लिअर येतोय? सॉरी, पुन्हा एकदा network problem.
It's okay, it's okay.
Song फरमाईश, मला फक्त आज मैफिल अनुभवायची आहे जी तिथे लोकां जी स्टेजवर असले असताना बाकीच्यांना अनुभवता येत होती. आम्ही फक्त टी व्हीकडे बघत होतो आणि ऐकत होतो, पण आज Live आहे. सो एक लास्ट सॉन्ग सगळ्यांसाठी प्लीज.
येस. कुठला गाऊ मी गाणं लास्ट?
अधीर मन किंवा तुमच्या आवडीचं.
अधीर मन झाले गाऊ. हम्म. अधीर मन झाले, मधुर जन आले, धुक्या नभातले, सख्या प्रिया तरी तुनी सुरेल धुंद स्वर हे आले, अधीर मन झाले, धुक्या तुनी नभातले, सख्या प्रिया सरे तुनी सुरेल धुंद स्वर हे आले, अधीर मन झाले.
Thank you so much. पुन्हा एकदा सगळ्यांकडून आणि कमेंट्स फटाफट वाढलाय. Voice super.
Most welcome.
So तुम्हाला आज लॉकडाऊनमध्ये सेलिब्रिटी म्हणून तुम्ही आम आमच्यापर्यंत आलात, आम्हाला कनेक्ट झालात, त्याबद्दल thank you so much. आणि तुम्हाला कसं वाटतंय की इतक्या लॉकडाऊन नंतर गणेश सरांनी, गणेश सोळंकी सरांनी एवढं इव्हेंट वगैरे मॅनेज करून सेलिब्रिटींशी गप्पा मारणं आम आम्हाला चान्स देतात की तुमच्यासोबत कनेक्ट होण्यासाठी, तर लॉकडाऊनमध्ये तुम्हाला कसं वाटतंय आज की बोलायला, एक गप्पा मारायला थोडासा एक आज यातमध्ये यामध्ये वेळ गेलाय, तर तुमचा अनुभव कसा आणि माझ्या होस्टिंगचा?
मस्त <laughs> खूप गोड. म्हणजे ऍक्च्युली मला असं वाटलं होतं की म्हणजे मी ते पोस्टर पाहिलं जे आपल्या पेजवरती काल पोस्ट केलं होतं आणि I thought की कोणी म्हणजे एक प्रोफेशनल निवेदिका कशी स्ट्रिक्ट असेल किंवा खूप अशी बेताबेताची चर्चा होणार आहे का असं माझं सुरू होतं.
हम्म. केलं होतं.
पण खूप छान वाटतंय, तू खूप गोड बोलतेस आणि खूप गोड हसतेस सुद्धा. सो छान वाटतंय मला, खूप मोकळं मोकळं वाटलं मला आज. म्हणजे छान चर्चा करता आली, या सगळ्यांची सुद्धा इंटरॅक्ट करता आलं. आणि संपदाताईच्या सुद्धा लाईव्हला मी जॉईन झाले होते, मला खूप आवडलं. आणि काल मी सहज पेजवरनं एक नजर फिरवली आणि इतकं आवडलं मला.
हम्म.
इतक्या सगळ्या ज्या छान छान गाणाऱ्या आहेत किंवा ऍक्टिंग करणाऱ्या आहेत त्या आपापल्या क्षेत्रात गुंग असताना सुद्धा त्यांना कुठेतरी चर्चा करायला वेळ काढून इथे या सगळ्यांचे कनेक्ट होता येतं किंवा तुम्हाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायला आम्हाला हे छान माध्यम आहे. सो खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय.
सो आम्हाला पण तुमच्याशी गप्पा मारून खूप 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 मस्त वाटलं आणि एवढी मैफिल छान जी जमली होती ना, तर अजून जास्त आनंद झाला. लॉकडाऊनमध्ये हे काहीतरी एक चांगलं होतं आमच्यासाठी सुद्धा. सो गणेश सरांकडून पूर्ण Star entertainment परिवाराकडून तुम्हाला thank you.
<laughs>
आणि सगळ्यांनी फॉलो करायचं आहे पेजला, नक्की फॉलो करा. आणि असे छान छान सेलिब्रिटी असतील, गायिका असतील तर त्यांच्याशी कनेक्ट व्हा आणि गप्पा मारा. So thank you so much, तुम्ही आम्हाला इतकं छान आमच्याशी गप्पा मारला त्याबद्दल. आणि गणेश सरांकडून गिफ्ट घ्यायला विसरू नका. <laughs> आपण प्रयत्न केले, आपण प्रयत्न केले.
Most welcome.
<laughs>
<laughs> Yes. <laughs> Yes.
एकदा लास्ट, एकदा Last. उंट ऊंचा, ऊंट की पीठ ऊंची, ऊंची पूछ ऊंट की.
ऊंट ऊंचा, ऊंट की पीठ ऊंची, पूछ ऊंट की ऊंची पूछ ऊंट की.
ऊंची.
<laughs> Oh my God.
<laughs>
हो, हे मला लिहून काढायला आणि मग मी ट्राय करते आणखी एकदा.
So much. Yes.
ऊंचा, ऊंट की पीठ ऊंची, ऊंची पूछ ऊंट की. ऊंट ऊंचा, ऊंट की पी ऊंट की पीठ ऊंची, ऊंची पूछ ऊंट की.
Yes. ऊंची ऊंट ऊंचा, ऊंट की पीठ ऊंची, ऊंची पूछ ऊंट की.
My God.
ऊंट ऊंचा, ऊंट की पीठ ऊंची, ऊंची पूछ ऊंट की. ऊंट ऊंचा, ऊंट की पीठ ऊंची, ऊंची पूछ ऊंट की. <laughs>
अरे बापरे, हे मस्त आहे.
सो प्रयत्न प्रयत्न खूप मस्त होता.
पण असं मला जमलं नाही म्हणणार.
सर दोघां दोघींना पण गिफ्ट हाफ हाफ.
<laughs>
<laughs> Thank you so much, तुम्ही आमच्याशी कनेक्ट झालात आणि इतकं छान आम्हाला सगळ्यांना अनुभव दिलात आणि सगळेजण लाईव्हमध्ये तुम्हाला त्यांना प्रश्न विचारता आले, तर हा अनुभव आमच्यासाठी खूप मस्त होता. आणि तुम्ही खूप गोड आहात, तुमची स्माईल पण खूप गोड आहे आणि गातात तर तुम्ही गोडच. <laughs> Thank you so much.
Thank you, thank you, thank you.
Yes, bye, take care, bye.
Bye.
सगळ्यांना बाय.
सगळ्यांना सुद्धा बाय बाय बाय.
येस.